विजेचा धक्का लागून नंदुरबार जिल्ह्यातील दोन तरुण कंत्राटी कामगारांचा मृत्यू चांदवडच्या विटावे गावातील घटना नातेवाईकांचा आक्रोश चांदवड पोलिसांत ठेकेदारासह तिघांविरुद्ध गुन्हा दाखल विजेच्या लाईनचे काम सुरू असताना मुख्य विद्युत वाहिनीला स्पर्श होऊन जोरदार धक्का लागून दोन कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नाशिकच्या चांदवड तालुक्यातील विटावे येथे काल दुपारी घडली यात खुमावळवी वय वय नगर तालुका सोत्या पाडवी देवमोगरा पुनर्वसन तालुका अक्कलकुवा या घटनेत दोन तरुण कंत्राटी कामगारांचा मृत्यू झाला आहे दोघेही नंदुरबार जिल्ह्यातील शहादा व अक्कलकुवा तालुक्यातील आहेत घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी चांदवड रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला दोघांचे मृतदेह शवविच्छेदन करून आज त्यांच्या गावी आणण्यात येणार आहे दोघे मजुरी इलेक्ट्रॉनिक लाइट से पोल उभे करून त्यावर ही पसरविण्याचे काम करताना दोघे एच व एन टी लाईनच्या खाली काम करत होते धोक्याचे जाणीव असतानाही खटखटक पवार यांनी मजुरांना कामासाठी आवश्यक असणारी योग्य ती सुरक्षात्मक विद्युतरोधक साधने पुरविली नव्हती तसेच वायरमन उज्ज्वल मधुकर ढेमे यांनी एच लाईन बंद न करता लाईन बंद केली आहे असे फोन दारे कळवले त्यामुळे भर पावसात काम सुरू असताना विजेचा स्टॉक लागून दोघांचा मृत्यू झाला नातेवाईकांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे संध्याकाळी त्यांच्या गावी दोघांवर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे दोघांच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याप्रकरणी पोलिसांनी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार रामपूर तालुका चांदवड वायरमन उज्ज्वल मधुकर चांदवड ट्रॅक्टर चालक भावरा रमण खुरसणे या तिघांविरुद्ध बीएलएम कलम एकशे पाच तीन पाच अन्वय गुन्हा दाखल केला आहे याबाबत पोलीस निरीक्षक स्वाग तपास करीत आहेत आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा